पाणी संघर्ष समितीच्या आंदोलनाला यश, सर्व मागण्या मंजूर. पाणी संघर्ष समितीतर्फे प्रांताधिकारी कार्यालयावर काढलेल्या मोर्चाला यश मिळाले आहे. तारीख 13 जून रोजी झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यावेळी या बैठकीत श्रमिक मुक्ती दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर तसेच टेंभू कार्यकारी अभियंता राजन रेड्डीयार व टेंभू ऑफिसतर्फे सर्व अधिकारी, पाणी संघर्ष समिती अध्यक्ष DS Deshmukh, sarpanch Bharat Suryavanshi, पाणी संघर्ष समिती संयोजक अभिमन्यू वरुडे, संजय तडसरे, दिलीप पाटील, प्रकाश यादव, मान्यवर व शेतकरी उपस्थित होते. कडेगाव तालुक्यात शिवाजीनगर तलावातून बंदिस्त पाईपलाईन पाणी आणणे, सुर्ली व कामती एकाच वेळी दोन्ही आवर्तने चालू राहणे, नेरली आपशिंग कोतवडेसह शाळगाव शामगाव यांना बंदिस्त पाईपलाईनने शिवाजीनगर तलावातून पाणी मिळणार आदी कामे शासन स्तरावर मंजुरीसाठी पाठवण्यात आले आहे.